बरं, कसे आहेत सगळे? अरे मला माहितीये बाबा, मी पण थंडी गारठ्याचीच बसले. कसे आहेत सगळे, बरे आहेत का? आवाज नाही, आवाज नाही. इकडं कसे आहेत, बरे आहेत का सगळे? चला मग जोरदार एकदा जोरात माझ्या मागं म्हणायचंय बरं का. श्री छत्रपती शिवाजी महाराज की, श्री छत्रपती संभाजी महाराज की जय. श्रीराम, जय जय श्रीराम. खरं तर सर्वात प्रथम आपण आपले लाडके उपमुख्यमंत्री साहेब एकनाथजी शिंदे साहेब, मी यांचं मनापासून आभार मानते आणि दीपालीताई देशमुख, मी तुमचंही मनापासून आभार मानते. खरं तर दीपालीताईंसाठी जोरदार टाळ्या होऊ द्या, जोरदार. का तर आज दीपालीताई, मी तुमच्यामुळे आज मी ह्या प्रेक्षक वर्गांपर्यंत पोहोचले आणि आज मी इथपर्यंत आले, तुम्हाला भेटले, म्हणून मी आणि दीपालीताईंचं आणि आमचं खरं तर मी खूप वर्ष झालं दीपालीताईंना ओळखते. आपण जास्ती हे केलं नाही, पण आमचं एक घरासारखं रिलेशन म्हटलं तरी चालेल दीपालीताईंचं आणि आमचं. खरंच मी मनापासून मी सर्वांना विनंती करते, हात जोडून विनंती करते सगळ्यांना की दीपालीताई देशमुख यांना आणि त्यांच्यासोबत जे उभे राहिलेत उमेदवार त्यांना बहुमताने विजय करायचंय आपण, एवढं सगळ्यांनी फक्त लक्षात असू द्या. आणि शिवसेनेवर असंच प्रेम कायम राहू द्यायचंय, कायम. आज तुम्ही एवढे थंडीत इथं सगळे बसले आहात, हे याच्यावरनं कळून येतं की तुमचं प्रेम आणि विश्वास जो शिवसेनेवर आहे असाच कायम राहू द्या, हेच मी विनंती करते. आणि दीपालीताईंना परत एकदा म्हणते, बहुमताने विजय करा आणि तुमचं सर्वांचं मनापासून आभार. Thank you. मला एक कळतं, मला पण थंडीत सगळे गारटलेत. पाटलांचा बैलगाडा लावलं की कसे रे लगेच तुम्ही उठले बरं? हा हा, हे बरं आहे. पाटलांचा बैलगाडा पाहिजे का? हा, बघितलं ताई कसं आहे ना? हा. <laughs> अगदी पाटलांचा बैलगाडा पाहिजे असेल तर पहिलं शिवसेनेचं बटन दाबायचंय पक्षाचं आपल्या, आणि मग नंतर 100% पाटलांचा बैलगाडा होणार. जसं की दादा म्हटले आता की 100% ते जे मी पुढच्या वर्षी ते नक्की मला बोलवणार आणि पूर्ण कार्यक्रम आम्ही करणार. म्हणून पहिला आपल्या पक्षाला निवडून आणायचंय बाबांनो, असंच प्रेम कायम राहू द्या. महिला वर्ग आहेत ना बरे? देवा कसं व्हायचं, जेवण करून आलेत का? जेवले मस्तपैकी पोट भरून?
ते बघ, म्हणूनच आवाज नाही. आता घरी जाऊन मस्त जेवण करायचं हा, आणि बटन दाबायला, शिवसेनेचं बटन दाबायला विसरायचं नाहीये. असंच प्रेम कायम राहू द्या तुमचं सर्वांचं, सर्वांचं मनापासून आभार. आणि आपले सर्वांचे लाडके उपमुख्यमंत्री साहेब एकनाथजी शिंदे साहेब यांचं मी परत मनापासून आभार मानते आणि विसरायचं नाही बटन दाबायला. धन्यवाद, धन्यवाद. Thank you, thank you.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.